नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भातील. अक्कलकोट नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसचे वातावरण काय आहे? कोण होणार नगरसेवक, कोण होणार नगराध्यक्ष, कोणत्या पक्षाची काय भूमिका, पाहूया सविस्तर. पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेले नसाल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पाहण्यास मिळतील. अक्कलकोटमध्ये भावी नगरसेवक निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी प्रचाराच्या तयारीला लागले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे आरक्षण व प्रभाग रचना जाहीर झाल्यामुळे भावी नगरसेवक थेट जनतेमध्ये जाऊन संपर्क साधताना दिसत आहेत. अक्कलकोट येथे सर्वच पक्षात इच्छुकांची भाऊगर्दी झालेले प्रामुख्याने दिसून येत आहे. अनेक भावी नगरसेवक आपापल्या प्रभागात तयारी देखील सुरू केली असून नगरसेवक होण्यासाठी धडपड करताना दिसत आहेत आणि पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी आपापल्या गॉडफादरमार्फत तयारी चालू केल्याचे दिसत आहे. राज्यात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीची महायुती सरकार असून अक्कलकोटमध्ये महायुती होणार की सर्वच पक्ष स्वतंत्र लढणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सध्या अक्कलकोट शहरात कट्ट्या कट्ट्यावर, चौकात चौकात निवडणुकीची चर्चा आहे आणि नागरिकांमध्ये युती होणार की सर्वच पक्ष स्वतंत्र लढणार याबद्दल खमंग चर्चा सुरू आहे. अक्कलकोटचे भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी शिवसेना शिंदे गटासोबत युती करणार की स्वतंत्र लढणार अशी कुजबूज नागरिकांमध्ये सुरू आहे. आणि माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेचे बाण हाती घेतल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले आहे. आता सिद्धाराम म्हेत्रे शिवसेना शिंदे गटामार्फत काय भूमिका घेणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. नगराध्यक्ष पदाचे आरक्षण खुले प्रवर्ग पुरुष झाल्याने नगराध्यक्ष उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे आणि इच्छुकांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण होत आहे. भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू मिलन कल्याण शेट्टी व भाजपचे माजी उपनगराध्यक्ष महेश हिंडोळे यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू असल्याचे चर्चा सुरू आहे. आता नगराध्यक्ष पदाची उमेदवारी कोणाला मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार असून अक्कलकोटमध्ये सध्या याचीच चर्चा सुरू आहे. काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील हे काय निर्णय घेतील याकडे संपूर्ण अक्कलकोट शहराचे लक्ष लागले आहे. मल्लिकार्जुन पाटील यांनीही अक्कलकोट नगरपालिकेसाठी जोरदार फिल्डिंग लावल्याची चर्चा सुरू आहे.
तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष दिलीप भाऊ सिद्धे हे भाजपसोबत युतीत असण्याची चिन्हे दिसत आहेत. तर तसेच Republican Party of India Athawale गटाची काय भूमिका असणार आहे हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. तर कोण होणार अक्कलकोटचा नगरसेवक आणि कोण होणार अक्कलकोटचा नगराध्यक्ष याची चर्चा सध्या अक्कलकोटच्या कट्ट्याकट्ट्यावर चौकात चौकात सुरू असून याचीच खमंग चर्चा सध्या अक्कलकोट शहरात सुरू आहे. नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल.